नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये 1 किलो पोह्याचे कुरकुरे तयार करणार आहोत. हे कुरकुरे पहा, तळल्यानंतर मस्त असे दुप्पट तिप्पट कढईभर फुललेले आहेत आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाहीत. कधी कधी काय होतं, आपल्या घरातील लहान मुलं असतात ना, ते बऱ्याच वेळा कुरकुरे खाण्याचा हट्ट करतात. बाहेरचे पॅकिंगचे अनहेल्दी कुरकुरे खाण्यापेक्षा जर तुम्ही अशा प्रकारे वर्ष 2 वर्षासाठी कुरकुरे बनवून ठेवले ना, तर ते अजिबात खराब होत नाहीत. आणि मुलं जेव्हा कुरकुरे खाण्याचा हट्ट करतील तर तुम्ही अशा वेळेस त्यांना तळून हे कुरकुरे देऊ शकता. जर तुम्हाला तळून द्यायचे नसतील तर OTGमध्ये सुद्धा हे फ्राय होतात, अगदी छान लागतात. हे पहा, कुरकुरे तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेले नाही. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल हे कुरकुरे किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे एकही थेंब तेलाचा वापर न करता, जरासुद्धा गॅस न पेटवता, काहीही न शिजवता अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये मी भरपूर सारे डबाभर हे कुरकुरे तयार केलेले आहेत. तळल्यानंतर कुरकुरे छान तयार होतात. सुकल्यानंतर पहा मस्त असे हे सुकले जातात, अजिबात हे फसत नाहीत, अगदी छान तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पोह्यांचे झटपट असे कुरकुरे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. आपले जे पोहे भेटतात ना, ते 2 प्रकारचे भेटतात. आपण जे रोज कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो ते जाड पोहे असतात आणि जर आपल्याला दिवाळीसाठी चिवडा बनवायचा असतो ना, आपण कागदी पातळ पोहे वापरतो ना, ते पोहे मी या ठिकाणी घेतलेले आहेत. असे पातळ पोहे घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी ना जाड पोहेसुद्धा घेऊ शकता, पण जाड पोहे जर घेतले ना तर ते भिजण्यासाठी खूप जास्त टाईम लागतो. पातळ पोहे अगदी 5 मिनिटातच भिजतात आणि आपले कुरकुरे जे आहे ना अगदी झटपट अर्धा पाऊण तासामध्ये तयार होतात. त्यामुळे मी या ठिकाणी 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आहेत ना स्वच्छ आधी चाळून घ्यायचे आहेत, कारण ह्यामध्ये काही धूळ असेल, काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे लक्षात ठेवा, पोहे स्वच्छ आधी चाळून आणि निवडूनच घ्यायचे आहेत. मी या प्रकारच्या चाळणीने सर्व पोहे स्वच्छ असे साफ करून चाळून निवडून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहेत, हे पोहे जे आहे ना ते 1-2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. माझे पोहे जास्त असल्यामुळे मी 2-3 बॅचमध्ये हे पोहे धुवून घेणार आहेत. तुम्ही हे पोहे धुण्यासाठी ना मोठी अशी चाळणसुद्धा वापरू शकता किंवा असं वाडग्यामध्ये सुद्धा धुवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पोहे धुवून घेणं गरजेचं आहे, कारण ह्यामध्ये थोडीशी धूळ वगैरे असेल ना तर ती निघून जाते.
अशा प्रकारे मी सर्व 1 किलो पोहे व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. फक्त धुवून घेतलेले आहेत तरीसुद्धा पहा मस्त असा या भिजवलेल्या म्हणजे धुतलेल्या पोह्यांचा अगदी छान असा गोळा तयार होतोय. पण जर तुम्ही ह्या ठिकाणी जाड पोहे जर घेतले असते ना तर ते भिजण्यासाठी आणि असा एकदम नरम गोळा तयार होण्यासाठी अर्धा पाऊण तास लागतो. त्यामुळे असे पातळ पोहे घेतले ना अगदी 5च मिनिटांमध्ये भिजतात आणि झटपट असे कुरकुरे तयार होतात. आता हे भिजवून घेतलेले म्हणजे धुवून घेतलेले जे पोहे आहे ना ते फक्त आपल्याला 10-15 मिनिटांसाठी भिजवायचे आहेत. त्यानंतर लगेचच आपण ह्याचे कुरकुरे तयार करायला सुरुवात करणार आहोत. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरं काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी मोठे 5 ते 6 चमचे गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, पापडखार घेतलेला आहे एक मोठा चमचा आणि आपली जी लाल सुकलेली मिरची असते ना ती मिक्सरमध्ये थोडीशी ओबडधोबड बारीक करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे. पापडखार आवर्जून घाला. पापडखार घातल्यामुळे आपले जे कुरकुरे आहेत ना ते मस्त असे हलके फुलके खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. त्याचबरोबर अगदी मस्त असे फुगायला देखील मदत होते. आता जर तुम्हाला या ठिकाणी लहान मुलांसाठी तुम्ही हे जर कुरकुरे बनवत असाल ना तर मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. हे पहा अगदी फक्त 10-15 मिनिटांमध्ये हे पोहे मस्त असे भिजवून तयार झालेले आहेत. एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता ह्या भिजवलेल्या पोह्यांमध्ये आपण हे घेतलेले सर्व साहित्य काढून घेऊयात. तुम्ही ह्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही प्लेन मिरची पावडरसुद्धा घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता किंवा जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हे चिली फ्लेक्स किंवा मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे जे घातलेले सर्व मसाले आहेत ना ते भिजवलेल्या पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जेवढं शक्य होईल ना तेवढं चांगलं मळून घ्या. म्हणजे कसं आपले जे कुरकुरे आपण करणार आहोत ना ते कुरकुरे करताना अगदी व्यवस्थित पडतील, मध्येच कुठेही त्याचा तुकडा होणार नाही. लक्षात ठेवा, लगेच आत्ता पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही, कारण भिजवलेल्या पोह्यांमध्ये पाण्याचं भरपूर प्रमाण आहे. त्यामध्येच आपलं हे कुरकुऱ्यांसाठी लागणारं जे मिश्रण आहे ना ते तयार होणार आहे. नंतर गरज लागली तर आपण पाण्याचा फक्त हपका मारणार आहोत, पाणी फक्त थोडंसं शिंपडणार आहोत, जास्त ह्या ठिकाणी पाण्याची अजिबात आवश्यकता लागणार नाही. चला तर व्यवस्थित असे आपले हे सर्व मसाले पोह्यांमध्ये मिक्स करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे घातलेले सर्व मसाले या भिजवलेल्या पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. अगदी मला 5 ते 7 मिनिटं लागलेली आहेत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायला. अजिबात या मिश्रणामध्ये पोह्याच्या कुठेही गुठळ्या नाहीत. अगदी मस्त असं आपलं हे जे मिश्रण आहे ना कुरकुऱ्यांसाठी लागणारं ते तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. तरी मी थोडंसं काय करणार आहे, थोडासा पाण्याचा हात घेणार आहे आणि चांगलं हे मिश्रण पुन्हा मळून घेणार आहे, कारण मला हे मिश्रण आहे ना ते अगदी थोडंसं घट्ट वाटत आहे.
शक्यतो पाणी नाही घातलं ना तरीसुद्धा चालेल, पण कसं थोडंसं पाण्याचा हात लावला ना तर कुरकुरे बनवायला जास्त त्रास पण होत नाही, अगदी फटाफट हे बनवून तयार होतात. साधारणतः मी फक्त आपला जो पेला जो असतो ना, फुलपात्र जे असतं ना, ते फक्त पाववाटी फुलपात्रच मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा नाही, लक्षात ठेवा. फक्त असा पाण्याचा हात घेऊन मी पुन्हा असं मळून घेत आहे, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, या प्रकारे अगदी थोडासा असा पाण्याचा हात घेऊन मी मिश्रण चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. आधीपेक्षा थोडंसं मिश्रण मला सैलसर वाटत आहे. अगदी ह्याच पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा घट्ट बॅटर ठेवायचं नाही, नाहीतर काय होणार, तुम्ही जर घट्ट हे मिश्रण ठेवलं ना तर कुरकुरे बनवायला थोडासा तुम्हाला त्रास होणार आहे. त्यामुळे थोडंसं मिश्रण हे हलकंसं पातळ ठेवायचं आहे, जास्तीचं पातळ पण नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवलं ना, अगदी त्याच पद्धतीचं हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना ते भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपण ह्याचे कुरकुरे बनवायला सुरुवात करणार आहोत. आता कुरकुरे बनवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी एखादी मिठाची आपली जी थैली असते ना, पिशवी असते ना, ती वापरू शकता, किंवा केक बनवण्यासाठी जी पायपिंग बॅग वापरतो ना ती वापरू शकता, किंवा दोन्ही नसतील ना तर एखादी अशी प्लास्टिकची थैलीसुद्धा वापरू शकता. प्लास्टिकची पिशवी घेताना ना जास्त पातळ न घेता थोडीशी जाड स्वरूपाची घ्यायची आहे, म्हणजे कसं आपल्याला जे कुरकुरे आहेत ना ते फटाफट असे घालता येतात. हे पहा, आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे प्लास्टिकच्या थैलीमध्ये आता हे तयार करून घेतलेले असे मिश्रण घालून घ्यायचे आहेत. हाताने न घालता असे चमच्यानेच घाला, म्हणजे कसं हातसुद्धा भरणार नाही आणि कुरकुरे देखील अगदी फटाफट तयार होतील. मी मोठे 2 चमचे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, थोडंसं असं होल पाडून घ्यायचं आहे. आता हे कुरकुरे आहेत ना ते अगदीच एकदम पातळ काडीसारखे बनवायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे आहे. आपली जी करंगळी असते ना, करंगळीपेक्षा थोडंसं छोटं होल करायचं आहे, म्हणजे कसं छान कुरकुरे तयार होतात. कारण काय होतं, हे कुरकुरे जेव्हा सुकतात ना तेव्हा ते आणखी बारीक होते त्याची साईज, त्यामुळे आपली जी करंगळी असते ना त्यापेक्षा थोडंसं छोटंसं होल हे करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता लगेचच प्लास्टिकच्या कागदावरती कुरकुरे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घालून घ्यायचे आहेत. प्लास्टिकच्या कागदाला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. मी एकही थेंब तेलाचा वापर न करता अगदी पौष्टिक आणि फटाफट तयार होणारे आणि अगदी लहान मुलांच्या आवडीचे हे कुरकुरे तयार करून तुम्हाला दाखवत आहे. कुरकुरे पहा अगदी फटाफट पडत आहे, पाडताना मध्येच कुठेही तुटत नाहीये, कारण आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ना ते अगदी छान असं मळून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्हाला जेवढे मोठे छोटे हवे असतील ना त्या पद्धतीने तुम्ही हे कुरकुरे तयार करून घेऊ शकता, पण अगदीच मोठ्या मोठ्या स्टिक तयार करून घेऊ नका, कारण काय होतं, हे कुरकुरे जेव्हा आपण तळायला जातो ना अगदी तिप्पट चौपट फुलतात. त्यामुळे असे छोटे छोटे कुरकुरे जर केले ना तर कसे तळायला सुद्धा सोयीस्कर पडतात आणि फटाफट सुद्धा हे तयार होतात.
बाकीचे मिश्रणाचे कुरकुरे जे आहेत ना ते मी वरती गच्चीवरती जाऊन करणार आहे. तुम्हाला आता दाखवण्यासाठी काही कुरकुरे या ठिकाणी करून दाखवलेले आहेत. आता हे जे तयार केलेले कुरकुरे आहेत ना ते लगेचच उन्हामध्ये ठेवायचे आहेत आणि 3-4 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. या कुरकुऱ्यांची एक बाजू सुकल्यानंतर त्याची बाजू बदली करून घ्यायची आहे, त्यानंतर सुकवायचे आहेत. म्हणजे कसं दोन्ही बाजूंनी अगदी मस्त असे कडक होतील आणि आतपर्यंत चांगले असे कडक झाल्यामुळे कुरकुरे जे आहेत ना ते तळल्यानंतर खूप फुगतात आणि 2-3 वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. हे पहा, अशा प्रकारे भरपूर सारे 1 किलो पोह्याचे या ठिकाणी कुरकुरे तयार झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या ज्या स्टिक आहे ना त्या सुकल्यानंतर अजिबात कुठेही स्टिकचा आपल्या कुरकुऱ्यांचा तुकडा पडलेला नाही. अगदी अख्ख्याच्या अख्खे हे कुरकुरे सुकल्यानंतर निघालेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी आतपर्यंत मस्त असे कुरकुरीत उन्हामध्ये सुकल्यामुळे झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. आता ह्या कुरकुऱ्यांची साईज तुम्ही पाहून घ्या आणि तळल्यानंतर किती फुगतात ते तुमच्या लक्षातच येईल. आता हे कुरकुऱ्यांच्या काही स्टिक आहेत ना त्या फार मोठ्या झालेल्या आहेत, त्यामुळे मी तळायला घेताना एक कुरकुऱ्यांचे 2 तुकडे करणार आहे, त्यानंतर तळणार आहे. म्हणजे कसं कढईमध्ये हे तळल्यानंतर मावतील सुद्धा आणि छान असे फुगतील सुद्धा. चला तर या ठिकाणी आता मी हे तयार करून घेतलेले जे कुरकुरे आहेत ना ते तुम्हाला तळून दाखवते. कुरकुरे तळण्यासाठी कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता मी या ठिकाणी काही कुरकुरे तुम्हाला तळून दाखवते. हे कुरकुरे तळण्यासाठी तेल ना अगदी चांगलं गरम असलं पाहिजे आणि मध्यम गॅसवरती तळा, म्हणजे कसं मस्त असे फुगतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी दुप्पट तिप्पट आपले हे कुरकुरे तळल्यानंतर फुगलेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे आणि मस्त असे तळल्यानंतर हलके फुलके झालेले आहेत. अगदी खुसखुशीत हे कुरकुरे तयार झालेले आहेत. हे पहा अगदी फटाफट हे कुरकुरे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. मला 1 किलो पातळ पोह्याचे कुरकुरे तयार करण्यासाठी ना फक्त 1च तास लागला असेल. त्यामुळे कसं फटाफट हे तयार होतात, वेळ लागत नाही. बाकीचे पापड बनवायला थोडा तरी वेळ लागतो, पण हे कुरकुरे आहेत ना अगदी झटपट तयार होतात. आता आपले घरातील लहान मुलं असतात ना, लहान मुलं काय कधी कधी मोठ्या माणसांना सुद्धा कुरकुरे खाण्याची इच्छा होते, पण असे बाहेरचे अनहेल्दी पॅकिंगचे कुरकुरे खाण्यापेक्षा घरात जर असे पोह्याचे कुरकुरे बनवून ठेवले तर 1-2 वर्ष छान टिकतात आणि मुलं जेव्हा कुरकुरे मागतील ना तेव्हा ते हे कुरकुरे आहे ना तुम्ही त्यांना तळून देऊ शकता. जर तुम्हाला तळायचे नसतील तर OTGमध्ये सुद्धा हे छान असे फ्राय होतात. अगदी लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील तुमच्या कुरकुरे, घरातल्या सर्व सदस्यांना आवडतील ही माझी खात्री आहे. मस्त असे टमून हे कुरकुरे फुगलेले आहेत, तळल्यानंतर अगदी छान असे लागतात. तुम्ही हे कुरकुरे आहेत ना तळल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही थोडासा चाट मसाला वगैरे टाकूनसुद्धा खाऊ शकता, जर तुम्ही इतर मसाले ह्यामध्ये घातले नसतील तर खूप छान लागतात. हे कुरकुरे बनवताना मी भरपूर साऱ्या तिळाचा वापर केलेले असल्यामुळे अजूनच पौष्टिक तयार झालेले आहेत. हे पहा अशा प्रकारे मी काही कुरकुरे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, अगदी छान असे तळले गेलेले आहेत.
तुम्हाला मी कुरकुरे तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत, एकदम तळल्यानंतर तेलकटसुद्धा झालेले नाहीत, अगदी छान असे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल ना तर ह्या उन्हाळ्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे एकदा तर हे पोह्याचे कुरकुरे मला वाटतं तुम्ही सर्वांनीच बनवायला पाहिजे आणि बनवल्यानंतर कसे झाले ना हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. चला तर तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.